सगळ्यांनी ऐका बरं का. कधी कधी मायबापांना एवढं वाईट वाटतं, मुलांचं जर काम चुकलं, मुलांचं कर्तृत्व चुकलं, मुलांचं कर्म चुकलं तर मायबाप म्हणतात देवा हे पोटी जन्माला आलं नसतं तरी बरं झालं असतं, कारण आई वडिलांना अपमान सहन होत नाही. तसं उत्तथ्याच्या बाबतीमध्ये दुःखी आहेत आई वडील, दोघंही दोघंही दुःखी. उत्तथ्याच्या लक्षात आलं आपली आई पण आणि आपले वडील पण दोघेही आपल्यावर नाराज आहेत. आपले मायबाप जर आपल्याला नीट बोलत नसतील तर या घरात कशाला राहायचं. न सांगताच त्यानं घर सोडलं आणि दूर वनामध्ये जाऊन राहिला की जिथे माणूस सुद्धा नाही. त्याच्यासाठी तर पृथ्वीच अंथरूण होती आणि आकाश पांघरूण होतं. झाडं झुडपं पशु पक्षी वृक्ष वेली त्याचे नातेवाईक बनले होते. या जगात माणूस म्हणून त्याला कोणी जवळ बोलावणारं नव्हतं. या वनामध्ये विहार करत असताना, वनात राहत असताना देवानं निर्माण केलेल्या निसर्गालाच तो आपला नातेवाईक समजत होता. जसं की तुकोबाराय कधीतरी म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. अशी अवस्था आहे उत्तथ्याची. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वनात राहतोय, वनात राहिल्यामुळे कुणाशी बोलायचा काही संबंधच नाही. आणि माणसं माणसाच्या जवळ आलं की कधी कुणाची स्तुती करावी लागते, कधी कुणाची निंदा करावी लागते, कधी कुणाला चढून वाढून बोलावं लागतं, तर संवाद होतोच ना. मग आपण जरी चुकीचं नाही बोललो तर कुणाचं तरी ऐकून तरी घ्यावं लागतंय. मग ते खरं आहे की खोटं काय कुणास ठाऊक, काहीच नाही बोललं तर मान तरी हलवावी लागते. हे बरोबर आहे का? भले तुम्हाला एखाद्याबद्दल काही बोलायचंच नाही, पण समोरचं बोलायला लागलं मान तर हलवावी लागेल ना तुम्हाला. हम्म हम्म हे सुद्धा मान हलवणं कधी कधी पापाला कारण ठरतंय, कधी कधी दोषाला कारण ठरतंय. पण तो माणसाच्या जवळच नाही, कुणीच माणूस नाही त्या वनामध्ये. लक्षात घ्या, तुकोबारायांनी भजनासाठी डोंगर उगीच निवडला नव्हता. म्हणजे माणसात राहून कधी साधनाच होऊ शकत नाही, कारण माणसासारखी विचित्र जात दुसरी कोणती नाही.
या माणसातच नको राहायला. म्हणून तुकोबाराय भंडाऱ्या डोंगरावरती जाऊन भजन करायचे, कधी भामचंद्र डोंगरावर, कधी घोंड घोराड्या डोंगरावरती. आणि त्या तपस्येचा परिणाम असा झाला, तुकोबारायांची पायवाट विठ्ठलाचं भजन करायला लागले. तुकोबारायांची पायवाट विठ्ठलाचं भजन करायला लागली. आपली वाट लागली तरी आपल्या तोंडाला देवाचं भजन येत नाही. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, म्हणत होत्या की नाही? आपल्या गौऱ्या पुढे गेल्या तरी आपल्या तोंडाला विठ्ठल विठ्ठल येत नाही. वयस्कर माणसाला म्हणा म्हणा ना विठ्ठल विठ्ठल, <laughs> म्हणे येतच नाही आपल्याला. असे काही आहेत. अहो विठ्ठल विठ्ठल म्हणा, म्हणे त्याच्याकडे माझे पाचशे रुपये राहिलेत. अहो राम राम म्हणा, म्हणे त्यानं गहू नेले पण आणून दिलेच नाही. अशी विचित्र कथा आहे माणसाची.